चला अजून काय पाहुणे आहे ना का एक तास झाला तेव्हाच म्हणा फोन केला होता मी म्हणून निघालो आम्ही ए शांती बाहेर ये ना काय करते मध्ये
हो काम करत होते आतमध्ये घरातलं सगळं आवरलं स्वयंपाक फिपाक सगळा झाला हा.
बरं मध्ये सगळं आवरले ना ए बाय पोहे बे व्यवस्थित बरं का बोलणं चालणं झालं का मग नंतर द्यायचे लगेच नाही द्यायचे पोहे हा काय झालं माहिती का लोक काय करत्या खाऊन पिऊन जात्या आणि घरी गेल्या म्हणते आम्ही फोन करतो तुम्हाला हा तोवर त्यांना काहीच द्यायचं नाही पाहुण्याला द्यायचंच नाही आधी काही नाही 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 तू गपची बस मी सांगा तसं कर ते काजलचं आवरले का
बरं बरं हा अजून यायला टाईम आहे ना पाहुण्यांना हम्म. हम्म. बरोबर आहे टायमाला कोण नाही काही हे करीत म्हणजे पहा आता चहा पाणी ते तर करावं लागल. बरं बरं तुम्ही म्हणता तुम्ही म्हणता ना तसं काजल आवरलं का ग ये लवकर बाहेर बाई काय गुजरण दिसतं माले कृपा
आ- आवरलं का बरं मी काय म्हणतोय पाहुण्यामध्ये लय बोलायचं नाही बोलायचंच नाही तुला नाही अजिबात नाही जे असं तू बोलत आहे ना त्याच्यामुळे मग नापास करते तुला
हा काय का बरं पण मला बोलायला विचारतो ना ते मग मी बोलून टाकी ते
हा त्याने नाव गाव विचारलं ना तेव्हाच बोलायचं फक्त हा आणि फक्त पाहत राहायचं त्यांच्याकडं हा हा बोलायचं नाही लय.
हा
तू अशी मध्ये मध्ये जीभ हलवली ना मग जाते न परत हे पण माग मग
हा मग
हा ते साखर संपून गेली
संपली का ए सक मावशी का दोन कप होय हा नको आणा आता दुकानातून का रे बा
मी आणून घेईन साखर परत दुसरं बरं बरं
हम्म.
हा
आता पाय मध्ये पाहुणे जर आडे भेटले रस्त्याला म्हणते कुठं चालली बाई?
अरे थांब ए, आले पाहुणे आले थांब आले आले पाहुणे जा तुम्ही मध्ये या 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 राम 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 अहो केव्हाची वाट बघतोय आम्ही हा?
अ, दादा
ते काय झालं गाडी पंक्चर झाली हा
हा का बसा बसा फोर व्हीलर आणली बस बस शांत
हा
पाणी आणते पाहुण्याला.
बस.
पाणी आणते ना
पाणी घेणार का
पाणी घेतलंय आत्ताच
घेतला आता
घेतले बस
हा
अयो.
नाही पाणी होतं पण मग कसं आहे आमचं थोडं मोसळ पाणी लागत आहे ना हा.
हा ते पाऊस जादा झालाय तुमचा रस्ता लय खराब झालाय
हो इतका पाऊस झाला आमच्याकडे तुम्हाला सांगतो
नको नको त्यांना म्हणा चहा नको
हा
हा
चहा नको म्हणा.
घेतला असता ना
नाही घेतलेला आहे चहा
नाही चहा घेतलाय
घेतला का बरं.
तुम्हाला पाऊस लागला असं वाटाने
हा पाऊस लागला ना
ए अगं नीट धर ना
बरं आता मग पुढचं बोल ना दादा
ओळख करून द्या ना आम्हाला
ठीक आहे मुलगा आहे.
अ, ये मुला आहे का अच्छा अच्छा
हा
या कोण
तुम्ही
मी चुलता आहे त्यांचा हा
चलता
हम्म.
मी बहीण आहे मग
बहीण म्हणजे आई वडील नाही का त्याला
म्हणजे बहीण भाऊ
वहिनी नाही बहीण
बहीण बहीण हा
I I आहेत ना आई वडील ते देवाला गेलेत
आई वडील ना देवाला गेले
दिंड दिंडीत गेले का
दिंडीत गेले
हा दे
हा गावाला गेलेत गाव
हा हा बरोबर पंढरपूरला दिंडी
पण
गावाला हा अ, ते आता
गावाला?
दे देवाला देवाला
सांगितलं नाही
देवाला.
हा हा
अगं बाई दादा हे काय असं
हा.
काय काय झालं
काय नाही काय नाही आमचं चालू दोघांचं
अं, मला होय मला तिकडं पुण्याला हम्म
तुम्हाला कुठे हा का हा हा.
पुण्यापाशी एक अचानक वाडी आहे ना
हा
त्या वाडीला दिले
तिथं दिलेलं आहे हा.
हा का
मुलीला बोलवा ना.
बोलित ए शांती पोरीला आवाज दे
काजल ए काजल
कोणी अजून यायचंय कोणी
हा मुलीला बोलता
पोर
हा, हा.
नवरी नवरी
ते म्हणले आता गौरीला बोली तर गौरीला
अहो गौरीला नाही नवरीला
हा नवऱ्याला नाही चिंता तुला बोलू नको
हा हा हा
पाहुण्याला ऐकायला कमी आहे काय
नाही नाही ते त्याला वाटलं तुम्ही गौरी म्हणले काय नो
नाही नाही ऐकायला येत आहे
<laughs> नाही
काय झालं आता जरा घाई झाली ना त्याला
हा
हा म्हणजे पाहिलं पुरी त्यांना अजून
पाहिलं
नाही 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 म्हणजे लई नाही दाखवल्या नाही का
मग असंच करतो का हा का म्हणजे जिकडे गेला तिला असंच करतो पाहुणा
हा नाही नाही पाहुणा काय आता पोरांचं कसं आहे?
म्हणजे असं असं नाही करत. आता कसं बघायला आलं होतं तसं जरा गडबड
बस बस सर गे अशी बस हा. कर तिकडे चेहरा बस काय पा पाणी प्यायचंय काय प्याव द्या प्याव द्या प्याव द्या ए, पाहुणा का लय प- दुष्काळातून आला का
पाणी
अहो ताण लागली असं
वापरायचं पाणी हे प्यायचं नाही
हा आम्ही येच पेतो येच हा
हा हेच घेता ना घ्या.
गावाकडं असंच असतं पाणी आपल्या
नाही आता ताण.
गावाकडे विहिरीचं पाणी असतं.
इकडं ते वेगळं आहे
अहो विहिरीचं पाणी विहिरीचं स्वच्छ
मग तुम्ही काच पेताय
आम्ही आमच्या इकडे नळ आहेत ना हा
हा तुमच्याकडे नाही नाही
हा पोटात कळ आली म्हणून प्याला
फिल्टरचं पाणी
मग जुलाब आहे काय
गुलाब नाही
गुलाब नाही हो जुलाब
हा
काय पाहुण्याचं काय चालू आहे
पाहुणा काय आता हे
बरं पोरीचं तोंड तर दाखवायला लावा
तोंड कसं झाकून धरली
हा बाई चेहरा चेहरा दाखव त्याला चेहरा दाखव
हा ना
काजल तोंड दाखव बाई
चेहरा दाखव
बाई मस्त आहे दिसायला भारी ना अहो, लाजलं बाय लाजलं बाय वा भाऊ लाजलं गे बघा लाजलं आमचं पोरग
वय कशी आहे पोरगी मग
पोरगी चांगली आहे.
हे अं, दादा ते नाव विचारायचं होतं
अहो गाव माहिती ना आपल्याला नाव विचारा ना तिचं
नाव काय बाई तुझं नाव काय बाई तुझं
थांबू
हा
सांग
कादेल बाबूराव तोंडोले.
आ? कळालंच नाही.
मस्त आहे
हा हा
काय
भारी
अ, पोरगी मस्त आहे
तुला आलं का ऐकायला
अरे नाव सांगितलं नाव नाव
तुला ऐकायला आलं का ऐकायला आलं का तुला
हा हा मस्त बोलली ना ती काय बोलली ते कळलं नाही आता ऐकायला कुठे येतंय
म-
मस्त आहे
बर शिक्षण
बरं हे प्रॉब्लेम असाच असतो का बोलायचा
काय माहिती का बाई तिचं आहे ना जन्मता जिभेला शेंडा नाही
गेंडा मला भ्या वाटतंय गेंड्याच
अरे काय
अ
गेंडा येत गेंडा
काय अहो पाहुणा काय उडबाशा काढीतोय
नाही नाही
ते शेंडा नाही ना
ए, काय बा आता गंमत आहे बा.
हा शेंडा नाही आहे
चल मला वाटलं इथं गेंडा आहे
हा.
नाही नाही.
त्याच्यामुळे ती अशी बोलत हा.
दादा ते टायगरला नाही येत त्याला.
आ काय म्हणली ती
येत येत ऐकायला येत ना
पाहुणे ऐकायला नाही येत म्हणते
येत येतय ते गडबडीत होतय तसं आता तुला बघितल्यावर तसं व्हायला लागलंय पण आता तू तू बोलणं ऐकून ते बी हँग झाला.
हां
त्याला उत्सव जादा झाले त्याच्यामुळे त्याला समजा
हा
हा का? हां हां
ना काही हा
हा
बरं काय विचारा विचारा
काही शिक्षण किती झालेलं आहे
सातवी नापास
काय
सात सातवी नापास
नापास हम्म.
कळालं तुम्हाला आपल्याला नाही कळालं
हा सातवी नापास म्हणते अरे स्वयंपाक येतो का जेवण घरातलं सारं
लगेच लगेच जेवायचं आपल्याला मला बी भूक लागली काय
जेवायचं नाही जेवण येतं का जेवण बनवता
त्या पाहुण्याला का लयच भूक लागली आहे ना.
तू असं केलं तेव्हा त्यात बाहेर
बर बर
आमची पोरगी ना लय हुशार आहे.
तू बोलूच नको जेवण येतं शेतीतलं काम
विचारा विचारा
अं, हा
कारण आता आपलं पोरगा शेतकरीच आहे एक्कावन्न एकर त्याला शेती आहे ट्रॅक्टर आहे बैल आहेत पण तुला थोडंफार शेतीतलं काहीतरी यायलाच पाहिजे
हा हा
ते आपली शेती एकावन्न एकर ते सांगा ना
सांगितलं सांगितलं
सांगितली ना
सांग सांग.
हा
आमची तर ना लतालीच लावी त्या फक्त तेवढंच येतं मला
काय
काय
आमची पोरं आहे ना फक्त ना रताळाचीच लागवड करते हा
रताळ
इकडं ते पीक जास्त घेते तर तर
मा रानामध्ये
अहो ते सहा महिन्यातून एकदा निघत आहे.
ते मग त्याला लय पैसे होते त्याचे
तुमच्या इक-
आमच्या इकडे
मला तेवढंच माहिती आहे
आमच्या इकडे काय आहे ऊस जादा चालतो
आमच्या इकडं ऊस कांदे हाय का नाही हा
ऊस कांदे बाजरी
आ, तुम्हाला लाजा कशा वाटत नाही कुठे घुस
का रे
तो बघ ना ऊस नाही ऊस ऊस
मग
पाहुणे उलट पालट का बरं बोलू त्याचं
गप ना
ऊस आहे का इथं
अरे इकडलं सांगितलं तू
आदे
आ? आमच्या इकडे लय ऊस आहे हा हा.
होय हो.
तू गप्प बस आम्ही आई
पाहुण्याच्या कानाचा लयच मोठा प्रॉब्लेम दिसतोय हो.
नाही नाही
नाही नाही नाही प्रॉब्लेम नाही
मग
ते काय झालं गारपिटीचा पाऊस झाला आता मधी आणि ते
हा मग
हा
काचाच्या कडाला बसला होता ते पडद्याला आहे ना वाऱ्याला पाऊस लागला त्याच्यामुळे
सा-
ओ काजलचे पप्पा
जरा
सकाळी पाणी गेलं का
हा
हा
मग पाहुण्याचे
पाण्यात
हा.
नाही नाही पाहुण्याचे कान काय गाराने ठेचले का
पाणी नाही पाणी गेलं
पाण्याने पाणी
पाण्या
पाणी ते पाणी गेलंय ना
गेलं ते पावसाचं पाणी गेलं गाडी पंक्चर झाली ती
हा.
म्हणजे उद्या होऊन होऊन जाईन ते बरोबर
हा
हा ते उद्यापर्यंत आता सर एक हे झालं का होऊन जाईल
काय
उद्या होऊन जाईन बरोबर
हा का म्हणजे
लगेच करायचं ना
काय म्हणते हो तुमची पोर
ते मग ते उद्या क- उद्यापर्यंत बरं होईल का पाहुण्याचं
कान नीट होते म्हणते ती
हा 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 हो होईल होईल
उद्या क्लिअर होईल.
हा ध्यान.
कारण आमच्या पुरीला आहे ना
त्या म्हणलं ना आता ध्यान ध्यान करतो मी सकाळी उठलो की आंघोळ केली का असं ध्यानाला बसतो मस्तपैकी लग्न होत्या म्हणतो ध्यान करतो
काय
बाय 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 होय हो, मला तर एका डाऊट येऊ राहिला पाहुण्यांचा
काय? अगं चांगलं नाही देव देव करतो व्यसन नाही पोराला काही नाही मग असं
मग काय?
हा हा
जवळ भेटेल का आपल्याला मग
त्यांचं नाव.
हा ते विचारतो ना मी झाला की विचारून तुमचा
हा आमचं झालं
हा झालं तुम्ही विचारा आता काही
हा करतो मग मी करतो मी सुरुवात
हा
चालेल चालेल हा हा.
विचारायला नाव सांगा
हा करा.
अं, गाव आहे अं, गाव अं, अं, खडकवाडी
नाव तुझं नाव
माझं नाव ना कृष्णा आहे कृष्णा अंबादास दहिफळे
दहीफळे का हां हां
हा
चांगलं आहे नाव मस्त आहे बर का
हम्म.
बरोबर तुम्हाला मामा आहे का मामा मामा आहे का मामा आहे का
नाव मस्त आहे
हा आहे ना
हा, केवढा आहे
मोठं आहे अं, दोन लेकर आहे त्याला हा
तुमच्यापेक्षा तुमच्या मामाला का असं असं. मावशी
ताडी अगं तुला ह्यो माणूस गौश म्हणला आता
अरे कौशी नाही मावशी मावशी मावशी
अरे बाब्या हा
मावशी वय
हा एक आहे का
एक
अ, शिक्षण काय झालं
यांना सांगा भिक्षण भिक्षण नीट हम्म, काय म्हणायचं नाही
शिक्षण नाही शिक्षण
शिक्षण <laughs> लय झालंय उच्च लेवलला शिकलोय मी आठवी नापास
हा
बाय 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 बाय
नाही शिक्षण लय झालंय त्याच
हा आमच्या गावाकडे ना सातवी पर्यंत सगळ्यांचे शिक्षण झाले पहिला विद्यार्थी मी
जुनी आठवी
तू आठवी हा आठवी पर्यंत
आठवी पर्यंत गेलो. असेच
म्हणजे आठवीच्या पुढे वर्गच नाही बा.
नाही नाही हाय वर्ग आहे पण आमच्या इकडे कोणी शिकतच नाही
शाळेतच गेले नसते ना ते पुढं चालून
का
तुम्ही तुम्ही किती शिकले?
शेतीत काम आहे ना त्याच्यामुळं
मी होय मला शिकिलच नाही
अडाणी भोपळा दिसतो बाय
तिच्या टायमाला शाळा बंद झालेल्या होत्या
हा
हा मास्तर भेटत नव्हते ना मास्तर लोक भेटत नव्हते आहे ना
भोपलेवानी ते ना तिथे.
हा मास्तर नव्हते
हं.
मग अं, घ्या जुळून
बरं अं,
हा?
जुळून घ्या ना
जो बरं हे बघा मुला मुलीला प- पसंत आहे का दोघं विचारा ना तो
हा बोला ना.
पसंत आहे का पसंत
पसंत आहे का पोरगी
हा वसंत होय वसंत नाही कृष्ण नाव आहे माझं वसंत कुठं
मग?
bye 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 लय डोक्याला ताण
पाहिला काय डोक्याला ताण झाला बा आता यायला कसं पदरात
आ, म्हणलं ना मी माझं नाव नाही वसंत ते प- वसंत वसंत
अरे इकडं बघ
येडं पडलं काय गळ्यात भाऊ आता ये मावाल्या
करू राहिला मग
तुला पसंत आहे का
असं आहे होय
हा
ते तर दात ते तर भले दात
मला पसंत
असं विचारित
ते तर बा ते तर दात काढीत आहे.
आहे. हा मला पसंत आहे
पसंत आहे ना
हा, काय हा हा.
पोरगी
आता आमच्या पोरला पण विचारू दे आम्हाला होय काजल तुला पोरग पास आहे का
तिला पसंत आहे का विचारा
दादा तेच म्हणत ते.
माय पोर माझ्या शब्दाच्या पुढे नाही हा दा ती काय म्हणते दादा तुम्ही मला पास असलं तर मला पास
हा
मग तुम्हाला पास पडाय काय झालंय पोरग एवढं चांगलंय घरीदारी एवढं चांगलंय पास पडायला काय अडचण आहे
आता पोराला राहायचंय पोराजवळ होय आई बापाला थोडं ना राहायचंय
मग
हा, त्यांची पसंती झाली मग.
हा
आयुष्याचा आयुष्याचा जोडा आहे अहो
हा
आयुष्याचा जोडा आहे.
मग गाठण बांधायची काय ए पाहुण्या का मला वाटतं का
घोडा कुठे मला विला आवडतो घोडा
बाय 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 अहो मला डाऊटच येतो काय
काही हा?
घोडा
अरे लयच आवटाड दिसतंय हे.
दिसतो का आउट.
एक तर बैर तर बैर तिथं जाय काय करते ती
ओ पाहुण्या
काय म्हणलं
गैर नाही अ.
असं काही नका बोलू बैर फिर.
काय तांब्याच घाली तोंडामध्ये
बाहेर नाही
हा तांब्या घालता म्हणजे का तुम्ही काय आम्हाला हाणाय माराय बोली का इकडं
हा त्याला जर ऐकायला येत नाही ते काही बोलत आहे.
अहो ते.
बरं आमच्या पोरला ऐकायला तुमच्या पोरला बोलता येतं का बघा पहिले तुमच्या पोरला काय आहे?
कोणला माय पोर काय हा.
सोन्या आणि पोरगा आमच्या.
नाव ठेवता तुम्ही
हम्म
आपण ए अरे आपण भांडायला नाही आलो
गोण्यावणे नाही सोन्यावणे तरी म्हण
आमची पोरगी कशी चांदणी
सोयरीक जमायला आलो.
बर पाहुणे
चांदणी
हा
चव्हाण धवाची
सोयरे काय मला वाटत नाही होईल म्हणून
नाही
मम्मी ते तरण ती बोलले
नाही नाही
आहे का तुमच्या पोरीला
ते अडाणी
बोलता येत आहे का हा
तरी कुठं बोलता येते
ए बाई आमच्या पोरीच्या बोलणार नको जाऊ पोरगी बाई चांदणी वाणी जशी
ते भांडत जर असलं ना भांडा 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 भांडा
हा
दिसली
मग
जाऊ दे एवढं नाही आपण तेवढं. तुमच्या तरी पोरीला कुठं बोलता येतंय नीट
हा
कोणत्या महापुरीला जन्मताय
तुमच्या
मग
तो आत्र्या वाहनाचं
हा
मग याला जलामतच वैर रे
आणि एखादी बसून आहे
हा
तुम्ही तर बघा तर बा तुम्ही तर म्हणा म्हणा गारानं खिडकीचं वारण वाऱ्यानं कानात त्याचं काय गेलंय म्हणा हा?
आता सांगतो आम्ही मग आता तुमच्या पोरीला कुठं बोलता येतंय म्हणलं चला सभाधून नेऊ होईन पण तुम्ही लागले लगेच तुम्ही
तिकडूनच कान त्याचे कान तिकडून साफ करून आणायचे ना
ये पा
लागले घोडे दामटायला
मग तुमच्या पोरीचं तोंड साफ करून आणायचं ना तसं नीट बोलली पाहिजे ती मग आमचं बी झालं आहे
अहो ते जन्मताय तुम्हाला सांगितलं नाही का आधी असे बोलले का तुम्ही हा?
ये पा पाहुणे ये पा आम्ही खरोखर सांगितलं आम्ही असं चोरून नाही ठेवलं
अय ते भांडत आहेत का का मोठे मोठे आहेत
अरे गप्प ना भांडत आहेत ते भांडत
तुम्ही खोटं बोलून नाही मला चाटा मारून राहिले
मग
तुम्ही खोटं बोलले ना
हा?
फसा फशी
कुठे काय बापरे जे आहे तेच सांगितलं ना
ते म्हणत्या तू बाहेर
कुठं बोलता येते पोरीला तू
हा?
आहे बाहेर
अय मी बाहेर बिर ना मग आधी सांगितलं ना ते बाहेर म्हणतात बाहेर नाही तुम्ही काही बोला लगेच ऐकायला येतंय मला आणि यांना जर लय वाटत असेल मी बाहेर आहे आणि
काय राव मग?
हा
आपल्याला नाही करायची पोरगी चला बरं मग
हा, चला निघा निघा अजिबात थांबू नका
आणि नाही का बरं तुम्ही दोघं
चल
ओ बाई ओ
कोण
हा
पाहुणे
दोघं मग तू का काय आमच्या बोकडे बसायला थांबवतो काय
मला आवडली पोरगी मग तुम्हाला भांडत येत ना ते
काय ग?
भांडत नाही बोलत तू
दादा
बोलत येत होय मग घ्या ना जुळून
हा
मला पण आवडला तो
पटकन
हा
मला पण आवडला तो.
तुमच्याच लेकीचं मन निघत का बघा आमच्या घरातून
तुला आवडलाय का पण मला तेव्हा ते काही बोलत आहे तुला चालेल का
नाही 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 करायचं मग.
पाहुणे आपलं
नाही
परत म्हण नको हा
आपलं चाललंय पण त्यांचे दोघांचे बघितलं का तुम्ही नजरा कुठं चालल्यात
हा.
कुठे नजर आहे?
मग ती नुसती एकूण नारालाच निळीत
त्याला आवडलं म्हणून तर पाहू राहिले ना ते.
मग?
अरे आता काय डोकं चालायला मावणे मावाला तर काय आता हा कुठं
आम्ही बाजूला जाऊ
हा
आहे का ते म्हणते बाजूवर जाऊ का
अ, अ, बो- आ-
हा असं काय का दोन मिनिटं पाच मिनिटं बोलून येते का दोघं जण हा तुमची एकूण भाषा कळते पहा बरं या बरं
जा बरं साईडला
हा, जात न कडू जाय
आणि जाय नाही तिकडं बोला दोघं जण. आणि लवकर ये आणि काला हात बीत लावून नको देऊ जरा ते बावचळाने करील जरा हा हा
जा.
जपून जाय पटकन ये माग.
जाय आणि टाइमपास नको करू लवकर ये.
लय भारी आहे.
अं, बोलला ना काय बोलत होते तुम्ही
आ, खरं सांगतो अ, मला आहे ना ऐकायला येत नाही थोडस मोठ्याने बोला
तुमचं आपेल कुठं आहे
<laughs> हा फेर तीन ठिकाण लफडे आहे माझं तीन एक आणि एकदम उच्च लेवलची एकदम मध्यम आहे आणि एक तुला साथ देणारी आहे आपलं लग्न झालं ना ती म्हणती मी बी लग्न करायला तयार आहे तुला एक बहीण आणीन फक्त तू माझ्यासोबत लग्न कर हा आणि लय भारी आहे तुझ्यापेक्षा सुंदर दिसायला आहे तीन लफडे तीन त्यातली एक तयारी यायला तुला जमन ना मग
नाही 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 नाही
हा जमन? नाही आ, मग मला तिच्याशिवाय करमत नाही मग तुला नसन जमत मला बी तू जमत नाही मग
मला नाही का नाही तर तुझ्या सोबत लग्न
मला तरी कुठं करायचं मला काय हौस आली काय तुझ्या सोबत लग्न करायला मला नाही करायचं लग्न मला ती बी पाहिजे आणि तू बी पाहिजे मग जमतंय का
नाही जमत मला नाही करायचं ऐ.
अद- अगं थांब ना ती भारी होती तू बी मस्त आहे गेली का?
अरे काय अजून आहे ना बा हा
अहो ऐका ना एक तर या पोराला ऐकायला येत नाही कसं व्हायचं बाय
हा
दादा मला नाही चालायचं लग्न नाही का नाही तर उठा उठा
हा का काय झालं काय झालं मला सांग काय झालं काय झालं मला सांग
अगं बाय काय झालं काजल
त्या त्या ते तीन ठिकाणी आतेले हा
काय बोलला का तुला कोणाचं याच मग याला ऐकायला येतं याचं चित नाही लपड हा
हा.
लफडं येतोय हा हे याच्यासाठी किती सोयरीक आहे आता ही दहावी सोयरीक आहे हे असंच करतो का तू प्रत्येक ठिकाणी
पहा ना फसाफशीचे धंदे हे काय असं?
दादा मला नाही का नाही तो
हा
हा नाही नाही आपण द्यायला रिकामं नाही
हा अरे चव घालतो का आम्ही
हा
तुम्ही ना काय करा थांबूच नका इकडं पहिले चालते वा
घरात बसता येत नाही का तुला
ओ थांबायला आलो बी नाही आम्ही आमच्या लाजा गाडीत
नाही नाही, अजिबात नका.
तुम्ही ए
तुमची तोत्री काय सानी तवा हा?
तुम्ही गावाच्या बाहेर निघा पहिले
तोतली नको म्हणू
ए
हा चाललो चाललो
तोत्रे
नाही तर या बाहेर रट्टेच मारले आता इकडे मी
तू जाशील तोतली
ए तू
हा
हा नाही तर
अय
नको करू माझ्या लेकराला.
ए तू चुप का तुझ्या धोबड तोंडाची
ए का थोडा तोंडाचे हे का
ए तायडे चल आपलं
लागली सांगायला
ए
हे आपलं
फसाय निघले
माझ्या मम्मीला काय पण नको
पोरग नीट नाही चल जाऊ दे
तुम्ही निघा
बोलू निघ.
गप्प आहे, तोत्रे.
त्या काय निघा त्या का नाही तुम्ही अय बाई
चल त्यांचे बोलणे
दहा ठिकाणी लफड्या करून ठेवी तो
निघ पटक्यान हा?
तुमच्या नावाला द्यायला ऐकायला तरी येता का
अरे दम ना चपला राहिले चपला.
हा जा तुमचे तपला घेऊन आम्हाला काय नाही करायचं तुमच्या तपला संग
ऐकायला येतं का ऐकायला पोराला तुमच्या फसवायला निघले माझ्या लेकराला हे रे
हा छलेल तोंडाचे
असे दहा ठिकाणी लफडे करून बसला सवणा धो पाचाची त्याला हे काय असं
हा दादा अच्छा अच्छा कोणाचे पण ऐकून नका आणू चांगला आणा आणायचं असेल तर नाही तर मला नाही करायचं नगलं बाई जाऊ दे
बरोबर आहे लेकराचं अहो त्या लेकर त्या पोराला ऐकायला येत होतं का मग देत असं का बिना कानाचं नवरा
नाही ना नाही बरं झालं आपण नापास करून टाकलं ते पोर आपण दुसरा पाहू चांगला
हा
हा चांगला बा चांगला हा.
हा हा, हा, हा.
आपलं लेकरू कसं आहे किती भारी दिसतं लेकना रूप आपलं वय हा करता आणता कोणी चला तर बोंबलाच घेऊन तुम्ही
मग हा वय म- आता वय म-
त्याला घाला आपण पोहे खाऊन घेऊ
हे कर त्यांना खायला आणि ते कर त्यांना खायला हे रे माणूस
जाऊ दे आपले आपले पोहे
तू वयमध्ये वय.
माझ्या लेकराचा नाश करता
आपणच खाऊ.
वर लागल पाहिजे कोपी खाली वाक वाक खाली ते आयच्या अवधा सगळं.
हा वर लागन खाल्ला लागन.